राज्यात पेटलेल्या ओबीसी विरुद्ध मराठा वादावर शरद पवारांनी तोडगा सांगितलाय. तसंच MPSCने परीक्षांमध्ये वैद्यकीय आणि दिव्यांग प्रमाणपत्र वापरलेल्या 8 उमेदवारांना चौकशीसाठी बोलावलंय. यासह राज्यात लवकरच बाईक टॅक्सी सेवा सुरू होणार असून यासंबंधीची नियमावली समोर आली आहे. तर आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेच्या फायनलमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघाचा सामना श्रीलंकेशी होणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 28 जुलै, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मराठा आरक्षणाची. राज्यात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या मुद्द्यावर मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू आहे. यावर तोडगा काय निघणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना राज्यातील ज्येष्ठ नेते शरद पवारांनी या संघर्षावर तोडगा सांगितलाय. मराठा ओबीसी समाजाच्या प्रतिनिधींसोबत संवाद वाढवून सुसंवादाची भूमिका घेत आरक्षणाचा विषय हाताळला पाहिजे, त्यासाठी आपण सरकारला मदत करू अशी ग्वाही शरद पवारांनी दिली आहे. आरक्षणाच्या विषयावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत नुकतीच चर्चा झाली. मराठा समाजाची ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी आहे, तर ओबीसी समाजाचा त्याला विरोध आहे. दोन्ही समाजाला एकत्र घेऊन समन्वयाने आणि संवादाने आरक्षणाचा विषय हाताळला पाहिजे. आमच्यासारख्या नेत्यांनी जनतेत जाऊन संवाद साधण्याची गरज आहे, ते काम आम्ही करू. शासनाने मनोज जरांगे यांच्यासह त्यांचे सहकारी ओबीसींचे नेते म्हणून छगन भुजबळ, गणेश हाके व गरज असेल तर आमच्यासारख्यांना बोलवावं. सुसंवादाच्या आधारावर दोघांमध्ये सामंजस्य घडवून हा प्रश्न हाताळावा, असंही शरद पवार म्हणाले. हा प्रश्न सुटावा हीच पक्षाची भूमिका असल्याचंही पवारांनी स्पष्ट केलं. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दिल्लीमध्ये झालेल्या नीती आयोगाच्या बैठकीची. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित राहिले होते. या बैठकीमध्ये शिंदेंनी राज्यासाठी अनेक मागण्या केल्या. मराठवाडा वॉटर ग्रीड या योजनेबद्दल मुख्यमंत्र्यांनी मागणी केली. कोकणामध्ये वाहून जाणारं पाणी वापरासाठी मिळावं, तसंच मराठवाडा दुष्काळमुक्त व्हावा यासाठी ही योजना राबवण्यात येणार असून योजनेस मदत देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारकडे केली. यासह मुख्यमंत्र्यांनी कांदा उत्पादकांसाठी तसंच सोयाबीन, कापूस उत्पादकांसाठी देखील अनेक मागण्या केल्या. दुधाला हमीभाव मिळावा, भेसळयुक्त दुधाला आळा घालण्यासाठी दुग्धविकास विभागाने कायदा करावा अशी सूचनाही मुख्यमंत्र्यांनी केली. यासोबत ठाणे इंटरनल मेट्रो प्रकल्पाला कॅबिनेटची अंतिम मंजुरी मिळावी, दहिसर अंधेरीतल्या पुनर्विकास प्रकल्पांसाठी फनेल रडार झोन शिफ्ट करावा, बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्यासाठी मुंबई पोर्ट ट्रस्टच्या 5.9 एकर जागेचं स्थलांतर व्हावं, Pune Nashik semi high speed railway प्रकल्प मार्गी लावा, कराड ते चिपळूण रेल्वे प्रकल्पाला गती द्यावी या मागण्याही त्यांनी केल्या.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे स्पर्धा परीक्षेसंबंधीची. गेल्या काही दिवसांपासून देशासह राज्यभरात IAS अधिकारी पूजा खेडकर आणि UPSC परीक्षा देताना तिने केलेल्या गैरप्रकारांची चर्चा सुरू आहे. प्रकरण समोर आल्यानंतर स्पर्धा परीक्षा देताना बनावट कागदपत्रे वापरल्याची अनेक प्रकरणं समोर येत आहेत. या दरम्यान आता MPSCने महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाच्या आदेशाने वैद्यकीय आणि दिव्यांग प्रमाणपत्र वापरलेल्या 8 उमेदवारांना चौकशीसाठी बोलावलंय. 2022 मध्ये राज्यसेवेची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या 8 दिव्यांग उमेदवारांच्या कागदपत्रांबाबत तक्रारी आल्या आहेत. त्यामुळे पुढील कायदेशीर लढाई टाळण्यासाठी आत्ताच त्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करण्याबाबत MPSCने सूचना दिल्या आहेत. पूजा खेडकर प्रकरण समोर आणणाऱ्या वैभव कोकाट या तरुणानेही नुकतेच या संबंधित एक पोस्ट केली होती. त्याने पोस्टमध्ये UPSC प्रमाणेच MPSC मध्येही दिव्यांग प्रमाणपत्रांचा मोठा घोळ झाला असल्याची शक्यता असल्याचं म्हटलं होतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बाईक टॅक्सी सेवेसंबंधीची. राज्यात ही सेवा सुरू करण्यास राज्य सरकारने परवानगी दिली असून ही सेवा सुरू करण्यासाठी 6 लाख रुपये खर्च येणार आहे. यामध्ये 1 लाख शुल्क तर 5 लाख सुरक्षा अनामत रक्कम द्यावी लागणार आहे. तसंच संबंधित अर्जदाराकडे 100 दुचाकी वाहनं असणं आवश्यक करण्यात आलंय. यासोबतच ॲग्रिगेटरचे सर्व नियम त्यांना लागू असणार आहेत, ज्यामध्ये प्रवासी विम्यासह इतर नियमांचा देखील समावेश असेल. सरकारच्या निर्देशानुसार परिवहन विभागाने या सेवेसंबंधीची नियमावली राज्य सरकारला सादर केली. त्यामुळे येत्या 1.5 महिन्यात बाईक टॅक्सी रस्त्यावर धावेल अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नोकऱ्यांसंबंधीची. जर तुम्ही 9 ते 5 नोकरी करत असाल तर तुमची नोकरी धोक्यात आहे, असं आम्ही नाही तर लिंक्डइनचे सहसंस्थापक रीड हॉफमन म्हणतायत. त्यांचं यासंबंधीचं भाकीत सध्या इंटरनेटवर चांगलंच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये त्यांनी 2034 पर्यंत 9 ते 5 नोकऱ्या कमी होतील असं म्हटलंय. हॉफमन यांनी सांगितलं की भविष्यात कामगारांना पूर्णवेळ नोकरी मिळण्याची शक्यता कमी आहे, परंतु त्याऐवजी ते गिग अर्थव्यवस्थेत सहभागी होतील. याचा अर्थ असा की तुम्ही अनेक क्षेत्रात विविध कंपन्यांसोबत करारानुसार काम करू शकाल. पारंपरिक पोझिशन्सच्या तुलनेत या मार्गाने तुम्हाला अधिक लवचिकता आणि अधिक पर्याय उपलब्ध असतील. विशेष म्हणजे हॉफमन यांनी अनेक वर्षांपूर्वी सोशल मीडिया, शेअरिंग इकॉनॉमी आणि AIच्या क्रांतीबद्दल केलेले दावे जवळपास खरे ठरल्याचं दिसून आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. आज भारतीय महिला क्रिकेट संघ आशिया करंडक क्रिकेट स्पर्धेच्या फायनलमध्ये श्रीलंकेच्या संघाशी दोन हात करणार आहे. भारतीय संघासाठी हा विजय का खास असणार आहे, तसंच त्यांच्यापुढे कोणती आव्हानं असतील याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
भारतीय महिला संघ सध्या दमदार फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे आता भारताची नजर आठव्यांदा आशिया कप जिंकण्यावर असणार आहे. पण श्रीलंकेच्या महिला संघालाही कमी समजून चालणार नाही. एकतर त्या मायदेशात खेळतायत आणि त्याचबरोबर भारताप्रमाणेच श्रीलंकाही अपराजित आहे. भारताच्या संघाबद्दल सांगायचं झालं तर स्मृती मंधाना, शफाली वर्मा चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. त्यांना ऋचा घोष, जेमिमा रोड्रिग्स, हरमनप्रीत कौर यांची साथ मिळू शकते. दीप्ती शर्मा पण फलंदाजी फळीला सखोलता देते, त्यामुळे भारताकडे एक भक्कम फलंदाजी आहे. दीप्ती फलंदाजीतच नाही तर गोलंदाजीतही महत्वाची भूमिका निभावतीये. तिने या स्पर्धेत 9 विकेट्स घेतल्यात. तिला गोलंदाजीत रेणुका आणि राधाचीही चांगली साथ मिळाली आहे. आता श्रीलंकेच्या संघाबद्दल सांगायचं झालं तर त्यांची कर्णधार चमारी अट्टापट्टू ही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. तिने या स्पर्धेत एक शतकही ठोकलंय. मात्र तिच्याशिवाय इतर फलंदाजांनाही मोठ्या धावा करण्याची जबाबदारी घ्यावी लागणार आहे. त्यांच्या गोलंदाजीबद्दल सांगायचं झालं तर कविशा दिलहारी व्यतिरिक्त कोणालाही फारशी चमक दाखवता आलेली नाहीये. त्यामुळे भारताला रोखण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. जर श्रीलंकेने भारताला रोखण्याचा कारनामा केला तर ते पहिल्यांदाच आशिया कपवर नाव कोरतील. पण जर भारतानं हा सामना जिंकला तर तब्बल आठव्यांदा भारतीय संघ आशिया कपचा विजेता ठरणार आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अरुण कदम यांचे महाराष्ट्रभर चाहते आहेत. अरुण कदम यांच्या पत्नी वैशाली यांनी नुकतेच दिलेल्या एका मुलाखतीत अरुण कदम यांच्यासोबत लग्न करण्याच्या निर्णयाबाबत आणि दिसण्यावरून होणाऱ्या ट्रोलिंगबद्दल भाष्य केलंय. त्यांनी सांगितलं की आम्हाला दिसण्यावरून खूप ट्रोल केलं जायचं आणि आताही केलं जातं. पूर्वी जेव्हा मी लग्नासाठी यांना हो म्हणाले तेव्हाही तसंच होतं. तू एवढी छान दिसतेस आणि हा असा, मग तू लग्न का करतेय? तुला आणखी छान मुलगा मिळू शकतो. घरचे व बाहेरचे सगळेच असं म्हणत होते. फक्त माझे बाबा त्यांच्या मतावर ठाम होते की हा मुलगा तुला सुखी ठेवेल. त्यांचा एकच शब्द माझ्या डोक्यात होता, त्यामुळे मला कोणीही काहीही सांगितलं तरी मी लक्षच द्यायचे नाही, असंही वैशाली कदम यांनी सांगितलं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च by रोहित कणसे.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.